शेतकरी शेतमजूर संघर्ष समितीच्या वतीने शेतकरी हक्क बैठक आज छत्रपती संभाजीनगर सुभेदारी विश्रामगृह येथे पार पडली. या बैठकीत शेतकरी नेते उपस्थित होते. ते काय म्हणाले पाहुयात.
राज्यातील शेतकरी हवालदिल झालाय. कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असताना सरकार मात्र गंभीर नसल्याचं दिसून आलंय. या प्रश्नावर शेतकरी मजूर संघर्ष समितीच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेऊन अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी मोर्चा काढून मुंबईला जाणार असल्याची घोषणा प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांनी केली आहे. पत्रकार परिषदेत महत्त्वाची माहिती देखील देण्यात आली आहे, पाहूयात.
मला वाटतं ते जरांगे साहेबच सांगू शकेल.
तुम्ही साक्षीदार आहात सरकारतर्फे.
नाही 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 मला असं मला असं वाटतं का ते मी कसं सांगणार आहे, आ, ते कोणा फसवलं, काय केलं ते जरांगे साहेबच सांगू शकतात.
तुम्हाला काय वाटतं? तुम्ही साक्षीदार आहात ना, बऱ्याच वेळा तुम्ही मध्यस्थी पण केली आहे.
पण आता त्याला बराच काळ निघून गेलेला आहे आणि अं, मला असं वाटतं का आम्ही जो आता मुद्दे घेतले आहेत त्यामध्ये अधिक जातीचे मुद्दे येऊ नये आणि हे शेतकऱ्याचं आंदोलन त्यामुळे पुन्हा अडचणीत येऊ नये, हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
उद्यापासून ते पुन्हा आंदोलन सुरू करतायत, पुन्हा ते अं, मुंबईला जात आहेत आणि धडकणार, उपोषण करणार, हे सगळं पुन्हा सुरू होतंय.
पण तो त्यांचा विषय आहे ना, कशा पद्धतीनं आंदोलन करायचं, कधी करायचं, कुठं करायचं ते ठरवा. मी कसं सांगणार आहे त्याच्यात? हा, हे आळा मासाचे शेतकरी आहे.
परत हे एकनाथ एकनाथ शिंदेच्या नगरविकास खात्यावर देवेंद्र फडणवीसांनी नाराजी व्यक्त केल्याची बातमी येतात. त्यामुळे दोन्ही नेत्यांमध्ये आता परत अंतर्गत वाद सुरू होतो.
ते काय ना, तो आहेच. मी तुम्हाला अधिक सांगतो, स्पष्ट करून सांगू याच्यावर. केंद्रामध्ये महाराष्ट्रातल्या कोणत्या नेत्याची ताकद जास्त आहे? एक तर उद्धव साहेबाची आहे आणि पवार साहेबाची. आता बीजेपीला राज्यात गरज आहे का केंद्रात गरज आहे? मग आता काय होणार ते सांगायची गरज नाही.